सर, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची धामधूम आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. लाडसावंगी जिल्हा परिषद सर्कलमध्ये शिवसेना शिंदे सेनेचे उमेदवार पण उभे आहेत, गणातून आहे आणि सर्कलमधून आहे. कसं आहे वातावरण पक्षासाठी?
प्रथम मी माझा परिचय करून देतो. मी चौका या गावातील माजी उपसरपंच तथा भारतीय जनता पार्टीचा तालुका सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे आणि सध्या आता मी शिवसेनेमध्ये काम करत आहे. 25 वर्षापासून मी भाजपमध्ये काम करत होतो आणि आता जे इथली जी परिस्थिती आहे, 2026 लोक आपल्या लाडसावंगी या सर्कल जिल्हा परिषदच्या, या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आता जे सध्या वातावरण जे तापलेलं आहे, या ठिकाणी प्रमुख पक्ष सगळे दावेदार आहेत, पण आम्ही आमचीच बाजू सांगावी असं काही नाही, पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण आपली बाजू सांगतो. त्या पद्धतीने मी लाडसावंगी सर्कलमध्ये आमच्या जिल्हा परिषद सर्कलचे उमेदवार जे लाडके बापू आहेत, राधाकिशन बापू पठाडे, हे प्रमुख दावेदार आहेत आणि भावी उमेदवार आहेत या सर्कलचे. आणि यानंतर आमच्या पंचायत समितीच्या अर्चना शंकर बोंगाने ह्या आहेत. हे दोन्ही उमेदवार प्रबळ आहेत आणि आतापर्यंत आम्ही जो अभ्यास केला की आम्ही जे दौरे केलेत, त्या दौऱ्यामध्ये आम्हाला जो सहवास भेटला, लोकांचा सहभाग भेटला, तो अति उत्स्फूर्त भेटला. कालची लाडसावंगीची सभा जर तुम्ही बघितली तर 2-4 हजार लोक त्या सभेला उपस्थित होते, सर्व कार्यकर्ते. यावरूनच आपल्याला या सर्कलमध्ये बापूंच्या कामाविषयी माननीय आपले राष्ट्रपती, माननीय राज्यपाल राजस्थानचे हरिभाऊ बागडे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली राधाबापू पठाडे यांनी जे कामं केलेत, त्या कामाच्या भूमिकेवर आज लोक त्यांच्याजवळ जमत आहे. प्रत्येक गावामध्ये आम्हाला उत्साह, अति उत्साह भेटतो, कारण शिंदे सेना म्हणजे शिंदे सेना म्हणजे ही खरी सेना आणि या शिंदे सेनेमुळे आज राधाबापूंना जे भेटला, चान्स भेटला, संधी मिळाली आणि संधीचं सोनं करायचं आहे बापूंना, तर त्यामुळे या लाडसावंगी सर्कलमध्ये निश्चित धनुष्यबाणाचे तिन्ही उमेदवार खूप मोठ्या फरकाच्या मताने विजयी होणार आहे, हे निश्चित या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं.
गेल्या 25 वर्षापासून तुम्ही भाजपमध्ये कार्यरत होते.
हो.
शिंदे सेनेत येण्याचं कारण काय?
भाजपमध्ये काय झालं की एक ST 55 सीटाची आणि त्या 55 सीटामध्ये खूप 101 लोक बसायला लागले. गाडीमध्ये खूप गर्दी झाली. तिथे प्रामुख्याने जुन्या कार्यकर्त्याचा तिथे विसर पडलेला आहे. जे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधनं जे आयात झालेले लोक आहेत, त्यांनी तो पक्ष स्वीकारला, पण त्यांच्याकडे RSSची आणि भाजपची विचारसरणी नाही आहे. ती पक्षाने त्यांना बघितलेलं नाही आहे. आम्ही जे आहे तर आम्ही RSSपासून आमची विचारसरणी आहे. आम्ही भाजपमध्ये 30 वर्षापासून कंटिन्यू काम करत होतो.
पण आम्हाला प्रामुख्याने आमच्या चौका नगरीमध्ये, चौका गावामध्ये आमचा जो जुन्या कार्यकर्ता आहे हाडामोळाचा, जे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊजी बागडेनाला या इतर कोणतेही भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमाला कंटिन्यू 24 तास जर झटत असणारा कार्यकर्ता आमचा शंकर बोंगाणे होता. या शंकर बोंगाण्यासाठी आमच्या सर्व गावकऱ्यांनी विनंती केली होती भारतीय जनता पार्टीला की बाबा, या एक तरुण तडफदार आणि या कार्यकर्त्याला तुम्ही आम्हाला संधी द्यावी आणि या संधीच्या माध्यमातून आपल्या पक्षाचं आपलं सोनं करावं. पण आजकाल काय झालं, इथं पासलिटी जास्त झाली, चेहरे पण मतदान दिलं जातं, चेहरे पण त्यांना तिकीट दिलं जातं. या 3च दिवसामध्ये जे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या लोकांसाठी तुम्ही तिकीटं त्यांना दिलीत. त्यामुळे आमच्या गाव चौका गावकऱ्याला पूर्ण खंत आहे. चौका गावकरी आज पूर्ण भारतीय जनता पार्टीपासून पूर्ण बाजूला आहे. आम्हाला मान्य आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी आमचे तिन्ही महायुतीतील घटक आहे. मैत्रीपूर्ण लढत आहे आमची, आम्ही त्यांना नाव ठेवणार नाही या ठिकाणी. पण आमचा एकच उद्देश आहे की आमचा शंकर बोंगाणे आणि तसे राधाकिशन बापू पटाडे आणि पूजा घोडके लाड संघीचे आहेत उमेदवार पंचायत समिती गणाच्या. आम्हाला या तिन्ही बहुत म्हणजे खूप मोठ्या फरकाने या विजयी होणार आहेत हे निश्चित मी या ठिकाणी सांगू शकतो.
पक्ष म्हणून तुम्ही शिंदे सेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
हो.
परंतु मतदार राजांना तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार?
मतराजांना या ठिकाणी आव्हान करणार आहे की जसं आम्हाला आमच्या पक्षाकडून आम्हाला जसं सांगण्यात आलं, या ठिकाणी पक्ष म्हणजे शिवसेना ही जे आहे ही 80% समाजकारण करते आणि 20% राजकारण करते. या धर्तीवर आम्ही त्या पक्षाच्या मोहिमेत आम्ही सर्व तरुण वर्ग, सर्व गावातील नागरिक, लेडीज आणि शिंदे गटाने सुद्धा पहिली लाडकी बहीण योजना शिंदे गटानेच चालू केलेली आहे आणि त्यामुळे सर्व महिला आज या शिंदे गटाच्या बाजूने आहेत. सर्व सर्कलमध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. याबद्दल आम्ही खूपच त्या मतदाराचे आभारी आहोत.
चालेल, ठीक, ओके, धन्यवाद.